देश परदेशात आरोग्य सेवेबरोबर आयुष्यात रंग भरणाऱ्या बेथलेहेमनगर भागात ख्रिसमस सण भक्तिमय वातावरणात साजरा. पश्चिम महाराष्ट्रातील ऐतिहासिक क्रांतिकारकांच्या सांगली जिल्ह्यात सांगली संस्थान व कला आरोग्य पंढरी मिरजनगरीच्या मध्यावर आरोग्यदायी पोषक वातावरणात 500 ख्रिस्ती, मातंग व इतर मिश्र कुटुंबाची लोकवस्ती असलेले शांतिप्रिय नगर म्हणजे बेथलेहेमनगर, विनोबा भावे कॉलनी आणि मिरजवाडी. कष्टाळू, प्रेमळ, स्वाभिमानी, एकनिष्ठ, प्रामाणिक, सात्विक स्वभाव या भागातील रहिवाशांचे वैशिष्ट्य असून वैद्यकीय क्षेत्रातील अविभाज्य घटक नर्सिंग या सेवाभावी कार्यात या भागातील तज्ज्ञ प्रशिक्षित युवा युवती आज नर्स, ब्रदर, सिस्टर, परिचारक, हेल्थ केअर टेकर, सुप्रिटेंडेंट म्हणून भारतातील छोट्या मोठ्या वैद्यकीय क्षेत्रात व परदेशात विविध पदावर कार्यरत राहून नागरिकांच्या आरोग्य सेवेबरोबर आपले कुटुंब आणि एकनिष्ठ समाज घडवण्याचं कार्य करीत असतात. त्याचप्रमाणे या भागातील दुसरे त्यागपूर्ण वैशिष्ट्य म्हणजे कुटुंबातील असणारी सामंजस्य होय. एखाद्या भावाचे वैद्यकीय शिक्षण पूर्ण व्हावं यासाठी एक भाऊ आपले शिक्षण अर्धवट सोडून पडेल ते काम करीत भावाच्या शिक्षणासाठी मदत करीत असतो. वाढती वैद्यकीय क्षेत्र, वाढती लोकवस्ती, घरे, हॉस्पिटल, बंगले, दुकाने यांच्या बांधकामाबरोबर भिंतींचे रंगभरण, पेंटिंग याचे कौशल्य आत्मसात करून आज बेथलेहेमनगर भागातील आयुष्यात रंगभरण करणारी दर्जेदार कलाकारांचे संघटन या भागात दिसून येतं. तसेच भागातील महिलाही वैचारिक सक्षम असून वैद्यकीय क्षेत्रात छोट्या मोठ्या कामात असतात, तर काही महिला घरून नोकरदार, विद्यार्थ्यांना जेवणाचे डबे पुरवण्याचं काम करतात. या भागात क्लास 1 अधिकारी ते चतुर्थ श्रेणी कर्मचारी अर्थात न्यायाधीश, वकील, प्राचार्य, प्राध्यापक, डॉक्टर, बँक अधिकारी, टेलिफोन अधिकारी, पोलीस, आर्मी ऑफिसर, संपादकीय पत्रकार, इंजिनियर अशा विविध स्तरातून कार्य करणारे रहिवासी येथे गुण्या गोविंदाने राहतात. 70 ते 80% ख्रिस्ती समाज वास्तव्यास असल्यामुळे इतर पारंपरिक सण कमी प्रमाणात पण नाताळ सण मोठ्या प्रमाणात होतो. बेथेल चर्चचे निवडून आलेले वडील मंडळी या समाजाचे धार्मिक नियंत्रण करीत असतात, तर छोटी मोठी तरुण मंडळे, महिला मंडळे धार्मिक कार्याबरोबर सामाजिक कार्य करीत असतात. सन 2023चा वर्षाखेर 25 डिसेंबर प्रभू येशू ख्रिस्त जन्मोत्सव सोहळा ख्रिसमस अत्यंत भक्तिमय वातावरणात घरावर स्टार लावून समाज विद्युत रोषणाईच्या झगमगाटात साजरी करीत असताना समाजामध्ये प्रभू येशू ख्रिस्त गौरव गीत गाऊन फेरी काढली जाते.
तसेच बेतेल चर्च मिरज चर्चमध्ये पवित्र वचने सांगून नाताळाच्या शुभेच्छांचा वर्षाव होतो. घराघरात गोडधोड पदार्थ बनवण्यात येतात. नातेवाईक, मित्रमंडळी यांना अगत्याने बोलावून त्यांना जेवू घातलं जातं. आनंदमय वातावरण नवीन वर्ष प्रारंभ होईपर्यंत सुरू असतं. दर दिवशी भागात वेगवेगळे उपक्रम राबवून नाताळ सण साजरा होतोय. अशा एक अखंड, सुशिक्षित, शांतिप्रिय बेथलेहेमनगरमधील रहिवाशांच्या बरोबर समस्त भारतीयांना व ख्रिश्चन बांधवांना Hirkani News परिवारातर्फे ख्रिसमस सणाच्या व येणाऱ्या नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. Hirkani News करिता संपादक डॉक्टर प्राध्यापक गौतम प्रज्ञासूर्य सर, मिरज.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.